पेण तालुक्यातील सात रत्नांचा तेरा एप्रिल रोजी सन्मान. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने पुरस्कार वितरण सोहळा. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई, रायगड जिल्हा यांच्या वतीने पनवेल तालुक्यात प्रथम वर्धापन दिनानिमित्त भव्य पुरस्कार आणि सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. हा सोहळा रविवार तेरा एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता पनवेल येथील आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके सभागृहात संपन्न होणार आहे. या कार्यक्रमात पत्रकारिता, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, उद्योग आदी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना गौरवण्यात येणार आहे. विशेष म्हणजे रायगड जिल्ह्यासह पेण तालुक्यातील सात मान्यवर व्यक्तींना त्यांच्या उल्लेखनीय कार्याबद्दल सन्मानित करण्यात येणार आहे. या सात रत्नांमध्ये पेण एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट मंगेश नेने यांना आदर्श शिक्षणतज्ज्ञ पुरस्कार, डॉक्टर किशोर देशमुख यांना सामाजिक, शैक्षणिक व वैद्यकीय क्षेत्रातील योगदानासाठी पुरस्कार, कल्पेश ठाकूर यांना देवदूत पुरस्कार, अनिल खामकर यांना महाराष्ट्र पोल्ट्री योद्धा पुरस्कार, सचिन शिंगरुत यांना राष्ट्रीय खेळ रत्न पुरस्कार, डॉक्टर संजय सोनावणे यांना उद्योगराज पुरस्कार, तर डॉक्टर देविदास बामणे यांना राज्य शिक्षक पुरस्कार प्रदान केला जाणार आहे. या सोहळ्याच्या माध्यमातून पेण तालुक्यातील प्रतिष्ठित व्यक्तींचा गौरव होणार असून त्यांचे कार्य इतरांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे.